राधानगरी तालुक्यात आज सकाळपासूनच गावोगावी घरगुती गणपती आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक वेशभूषेतील मिरवणुकांमध्ये मोरयाच्या गजरात बाप्पांचं स्वागत करण्यात आलं. राधानगरी तालुक्यातील कौलव, राशिवडे, पुंगाव, धामोळ यांसह अनेक गावांमध्ये सर्वजण गणरायाच्या आगमनासाठी सज्ज झाले होते. विशेषतः तरुण मंडळ आणि बच्चे कंपनी सकाळपासूनच तयारीला लागलेली दिसून आली. कौलव हे गाव सुंदर आणि देखण्या गणेश मूर्तींसाठी प्रसिद्ध आहे. इथं तयार होणाऱ्या सुबक मूर्तींसाठी परिते, भोगावती, घोटवडे, बर्गेवाडी, पिंपळवाडी, शिरसे, राधानगरीसह अनेक गावांमधून भाविक इथं येतात. यावर्षी देखील मागणी अधिक असल्यानं कौलवमधील कुंभारवाडा सज्ज झाला होता. आज सकाळपासूनच मूर्ती घेण्यासाठी आलेल्या नागरिकांच्या गर्दीमुळे कुंभार गल्ली अक्षरशः फुलून गेली होती. विविध रंगी पोशाख, महिलांचा पारंपरिक पेहराव, तरुणांचे ढोलताशा वादन आणि मोरयाच्या गजरात गणपतीचं आगमन झालं. गणेश मूर्तीला घरी नेण्यासाठी टू व्हीलर, फोर व्हीलर यांचा मोठ्या प्रमाणात वापर झाला. घराघरात महिला आणि कुटुंबियांनी एकत्र येऊन बाप्पाचं स्वागत केलं. स्थापनेनंतर आरती, गोड नैवेद्य अर्पण करत भक्तांनी मनोभावे पूजा केली. दरम्यान सकाळपासून मिरवणुकीदरम्यान वातावरण थोडं ढगाळ असलं तरी पावसानं दिलेल्या उघडीपीमुळं मिरवणुकांना विशेष रंग चढला. पारंपरिक वाद्यांचे नाद, फटाक्यांची आतषबाजी आणि सर्वत्र जल्लोष करत गणेश भक्त आनंदात न्हाले होते. गणरायाच्या आगमनानं राधानगरी तालुका भक्तिमय झाला असून पुढील काही दिवस भक्तिभाव, मांगल्य आणि चैतन्यपूर्ण वातावरण राहणार आहे.